News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, चाळीस ते पंचेचाळीस एकर ऊसाचा कोळसा, सत्तर लाखांचे नुकसान. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा येथील घटना. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा येथील शेतकऱ्यांच्या ऊसाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. ही घटना रविवारी दुपारी घडली. या आगीत येथील जवळपास पंधरा ते वीस शेतकऱ्यांचा मिळून चाळीस ते पंचेचाळीस एकरपेक्षा अधिक ऊस जळून खाक झाला. त्यात या शेतकऱ्यांचे सत्तर लाखांचे नुकसान झाले. हनुमंतखेडा येथील शेतकरी भागवत नामदेव भोपळे यांच्या शेतातील ऊसाचा दुपा ऊसाला दुपारी अचानक विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. पाहता पाहता या आगीने उग्र रूप धारण केले. थोड्याच वेळात आगीच्या प्रचंड ज्वालांनी आजूबाजूच्या सर्व ऊसाला आपल्या कवेत घेतले. ही आग इतकी प्रचंड होती की तिला आटोक्यात आणण्याचे मानवी प्रयत्न अयशस्वी झाले. शेवटी परिसरातील सर्व ऊस कवेत घेऊनच ही आग थांबली. दरम्यान सध्या परिसरात ऊस तोडणी सुरू असून या शेतकऱ्यांना ऊस तोडीची प्रतीक्षा होती. मात्र त्यापूर्वीच ऊस जळून खाक झाल्याने हे शेतकरी हवालदिल झाले आहेत. याबाबत पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे. या शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला. भागव भागवत नामदेव भोपळे पाच एकर, अण्णासाहेब बापूराव भोपळे पाच एकर, शिवाजी रामराव भोपळे दोन एकर, गणेश तुकाराम भोपळे दोन एकर, पंढरीनाथ तुकाराम भोपळे तीन एकर, प्रल्हाद सखाराम भोपळे तीन एकर, शिवाजी शेषराव भोपळे दोन एकर, उमेश अंबादास भोपळे दोन एकर, लिंबाजी विठोबा भोपळे पाच एकर, रामेश्वर संतोषराव भोपळे दोन एकर, विशाल अंकुश भोपळे दोन एकर, अनिल प्रभाकर भोपळे तीन एकर, शरद संतोष भोपळे दोन एकर, सीताराम सखाराम भोपळे एक एकर या शेतकऱ्यांचा ऊस जळाला आहे. शॉर्ट सर्किटचा फटका. या ठिकाणी अनेक शेतावरून गेलेल्या विद्युत तारा या ता तो लोंबलेल्या लोंबकळलेल्या अवस्थेत हो आहेत. यामुळे मागील चार पाच वर्षांपासून परिसरात सारख्या ऊस जळूत ऊस जळीत घटना घडत आहेत. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे अनेक शेतकऱ्यांना लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागत आहे. आज लागलेल्या आगीत केवळ एका तासात होत्याचे.
तू काटाले मरमर होती हो. मग जीव जंतू पण ते पाहू वेग पाहू वेग पहा दाजी, पाहू वेग पहा आता, पाहू वेग.
काय किती टाइम लागला यायची?
पडेल गावात पहिले पायाच्या गावात पडेल पहिल्या.
हा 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 हा
पाकुल्या ना
हा.
हा पाहू वेग पाहू दाजी वेग.
पाकुल्या काय असं तिकडे लांब लागत पडल्या कुठं हे लेट झालं, एवढं नव्हतं झालं आता.
नका रे बाबा, फोटो शेतकऱ्याचा मारायला टाइम आलाय. मला म्हणजे लय अवघड गणित आहे.
एम एस सी बीचा भोंगळा कारभार.